नमस्कार मी पंजाब डक मी आलो आहे इथं नायगाव या ठिकाणी एक कंपनीचं सोयाबीनचा इन्यूज एकशे आठ कंपनीचा सोयाबीनचा कार्यक्रम होता सोयाबीन पाणीचा तर या ठिकाणी बूट भरले होते म्हणून सगळे ह्या व्हिडिओ पाणी पाणी घेऊन या ठिकाणी हे पाणी घेतलं तर पाहू शकता हे नायगाव बुलढाणा जिल्ह्यामध्ये अशी परिस्थिती आहे विहिरीच्या वरून रानाच्या वरी पाणी आलं आहे म्हणजे शेतकऱ्याचे काय हाल असेल शकता तर या ठिकाणी महाराष्ट्रातल्या लोकांना अंदाज सांगणार आहे तर आता शेतकऱ्याचं सोयाबीन काढणं चालू आहे तर राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आता हे पाऊस आज चौदा पंधरा सोळा आणि सतरा तारखेपर्यंत राज्यात पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा सगळीकडे दररोज एक एक दिवस एक एक भाग झोडपीत राहणार आहे म्हणून हा परतीचा पावसाचा अंदाज सगळ्या शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर राज्यात मग हे पाऊस सतरा तारखेपर्यंत पडणार आहे मग शेतकऱ्याचं सोयाबीन काढायला आलंय तर शेतकऱ्याला सांगू इच्छितो की सतरा अठरा तारखेपासून तेवीस तारखेपर्यंत अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस तारखेपर्यंत ज्यांचं सोयाबीन काढायला आलं असं काढून घ्यायचं दुपारपर्यंत काढायचं वाळलं केलं की वळे लावून टाकायचे असं केलं तर तुमची सोयाबीन हाताला लागेल नसता हाताला लागणार नाहीत म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा म्हणून काय करायचं चोवीस तारखेपर्यंत तुम्ही तुमच्या सोयाबीन ज्यांची आली त्याची काढून वळी लावून झाकून ठेवायची तयारी ठेवा त्याच्यानंतर मग राज्यात परत कधी पाऊस येणार आहे तर राज्यात परत सांगू इच्छितो की चोवीस सप्टेंबर पंचवीस सव्वीस सत्तावीस आणि अठ्ठावीस सप्टेंबर दरम्यान परत राज्यात आता जसा मुसळधार पाऊस आहे तसा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा त्याच्यानंतर आपण मागील अंदाजामध्ये म्हटलं होतं की नगरकडं नाशिककडे खूप पाऊस पडणार आहे त्याच्यामुळे जायकवाडीचं पाणी सव्वा लाख क्युसेक्सनं सडावं लागेल असं त्या धरणावरून एक अंदाज दिला तर तुम्ही पाहू शकता सव्वा लाखांना पाणी सोडलं आणि परत या नदीकाठच्या जायकवाडी धरणाच्या गोदावरी नदीच्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा जरा ह्या दोन तीन दिवस आपल्या जनावरांची काळजी घ्या कारण की आज देखील म्हणजे जायकवाडी धरण त्या त्याच्या कॅचमॅट एरियामध्ये आज देखील काही ठिकाणी मुसळधार कुठं अतिमुसळधार पाऊस पडणार आहे त्याच्यामुळे परत या धरणाला जायकवाडीला पाणी येणार आहे मग दोन लाख क्युसेक्सना जर पाणी सुटलं तर तुमच्या गावानं बऱ्याच ठिकाणी पाणी येईल म्हणून हे सगळ्यांनी हे लक्षात घ्यायचं कारण की तुम्हाला सांगतो की आज रात्रीला मध्यरात्रीला पाऊस पडणारच आहे त्याच्यामुळे जायकवाडीचं पाणी आता सव्वा लाखांना सुटलंय आणि त्याच्यानंतर माझ्या गावच्या धरणाचं चौदा हजारांना सोडलंय स्थानिक पाऊस पडलाय असं करत करत त्या गोदावरी नदीला तुम्हाला सांगतो एक लाख पस्तीस हजार क्युसेक्सनं पाणी चालू आहे आणि तुम्हाला सांगतो ह्या नदीची पातळी किती आहे दीड लाखाच्या वरील गेलं की गावानं पाणी द्यायला सुरुवात होती म्हणून म्हणतो आता हे दीड लाखाच्या वर कधी बी तळ्याचं पाणी सोडू शकतात म्हणून तुम तुमचे तुम जनावर तुमच्या पाईपलाईन तुमच्या मोटर ह्या काढून ठेवा कारण की शेतकऱ्याला ह्या गोष्टी कोणी तुम्हाला सतर्क करत नाहीत म्हणून एक शेतकरी नात्यानं तळमळ येणं तुम्हाला सांगत आहे त्याच्यानंतर राज्यात सांगायचं झालं तर पाऊस कसा पडणार आहे राज्यात सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा परभणी जिल्हा धाराशिव जिल्हा हिंगोली धाराशिव जिल्हा सांगली सातारा सोलापूर कोल्हापूर कुडाळ कोकणपट्टी पूर्ण त्याच्यानंतर अहिले नगर पुणे दोन पुणे दोन बीड जालना संभाजीनगर बुलढाणा अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर त्याच्यानंतर इकडं उत्तर महाराष्ट्राकडे आजपासून म्हणजे नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा नाशिक जिल्हा जळगाव जिल्हा इगतपुरी मुंबईला देखील मुसळधार अतिमुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून मुंबईच्या जनतेला लक्षात द्यायचं पण हे जितके जिल्हे चांगले त्यांनी जरा काळजी घ्या कारण की जवळपासनं सतरा तारखेपर्यंत दररोज एक एक दिवस एका एका जिल्ह्याला झोडपेचा राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर पाऊस मध्यरात्रीच्याला सुरू होईल म्हणून हे देखील सगळ्यांना लक्षात घ्यायचं चौदा ते सतराच्या दरम्यानचा पाऊस आहे त्याच्यामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो की जे जे धरण आहे धरण क्षेत्राच्या कॅचमॅट एरियामध्ये पडणार आहे आणि योगा योगान तुम्हाला सांगतो सगळे धरणं भरणार आहे मांजरा धरणाच्या कॅचमॅट एरियात पडला तर मांजराचं पाणी सोडवं लागणार आहे उजनीचं पाणी सोडवं लागणार आहे तिकडे कोयणीकडे पाणी सोडवं लागणार आहे पुण्याकडे पाऊस पडणार आहे मुळाचं पाणी सुटल त्याच्यानंतर निळवंडी धरणाचं पाणी सुटलं नाशिककडे पाऊस पडणार आहे म्हणून आज त्याच्यानंतर भंडारा भंडार धरणाचं पाणी सोडावं लागणार आहे गंगापूर धरणाचं पाणी सुटल नाशिकडले छोटे मोठे जे सोयाचे दरवाजे हो ते आपण धरण ते ओव्हरफ्लो होते त्याच्यामुळे सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही स्वतःची काळजी घ्या आणि आपल्या पशुधनाची देखील काळजी घ्या कारण की तुम्ही स्वतः येऊन पाणी आलं तर पळू शकता पण हे पशुधन खूप हे पशुधन आहे ना याला कोणी वाचू शकत नाही त्यांना ते दोरीने बांधलेले असतात म्हणून ते दगावण्याची शक्यता आहे म्हणून माझी तुम्हाला सगळ्याला विनंती आहे म्हणजे सांगायचं झालं तर जवळपास मी म्हटलं होतं ना परतीचा पाऊस खूप पडणार आहे तर राज्यात परतीचा पाऊस सगळ्याला एक एकदा झोडपूनच काढणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर तुम्हाला सांगतो योगा योगानं मी आता विदर्भामध्ये आलेला इथं सोयाबीनचा कार्यक्रम पिक प्रात्यक्षिक म्हणजे सोयाबीन पाहणी कार्यक्रम होता आणि योग्य काय झालं चिखलाने सगळे बूट भरले होते म्हणून या ठिकाणी पाणी घेता येईल म्हणजे इतकं पाणी ह्या इकडं वरती आलंय तर तुम्हाला सांगू इच्छितो इतका एक्सेस पाऊस झालाय आणि काल देखील तुम्हाला सांगतो तर मी म्हटलं होतं ना आ, बालम टाकळी त्याच्यानंतर बालम टाकडी नगर जिल्ह्यामध्ये पैठण या परिसरामध्ये खूप मुसळधार पाऊस पडल तर तिकडं सगळ्या मुसळधार पडला आणि ज्या ठिकाणी एका विहिरीचं पूजन केलं तर तिथलं एक तळ कोरडं होतं मी म्हटलं होतं याचं पूजन करायला जाईन आता इथून मी नागपूरहून गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी पूजन करायला जाणार आणि तिथून देखील तुम्हाला परत एक कामदान जाणार आहे तर मी त्या शेतकऱ्याला म्हटलं होतं काही चिंता करू नका तुम्हाला तळ्यामध्ये पाणी आहे आणि ते योग्य तळं देखील भरलं तुम्हाला सांगू इच्छित होतं की बालण चाकडी टाकळी डोकेशे राहता पैठण त्या परिसरामध्ये म्हणजे नगर जिल्ह्यामध्ये इतका पाऊस पडला की त्यांना समाधान करण्यात आला मी म्हटलं होतं ना जिथं वंचित भाग आहे त्या सगळ्या वंचित भागाला भागा पाऊस पडणार आहे म्हणून हे अंदाज सांगितला होता आणि आणखीन देखील ह्या चार दिवसामध्ये ज्या ठिकाणी पाऊस अद्यापही पडलेला नाही तिथे सगळ्या वडे नाले व वाहतील म्हणून हे अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्यायचा धुळे कन्नड या परिसरात देखील जळगाव कन्नड पुन्हा त्याच्यानंतर येरूळ अजिंठा त्या परिसरात बी चांगला पाऊस पडणार आहे बुलढाणा जिल्ह्यात देखील पडणार आहे तर हे अंदाज लक्षात येतात यवन माझ्यासोबत बुलढाणाचे कोल कोलचे सरपंच देखील आहे तर त्यांना मी सांगितलं तुम्ही बुलढाण्याकडे खूप पाऊस पाँग पडणार पाँग आहे काही चिंता करत सागवान म्हणून सागवानचे सरपंच आहेत म्हणून तुम्हाला काही चिंता करायची गरज नाही म्हणून हे त्यांना देखील सांगितलं आणि या ठिकाणी एक कंपनीचा कार्यक्रम होता आणि यवगाकानं मी माझ्या मित्राला म्हटलं आपण काय करू इथूनच एक शेतकऱ्याला अंदाज देऊ आणि हो या वेगानं बुट भरले होते म्हणून पाय धुण्यासाठी या ठिकाणी अंदाज द्यायला तर पाहू शकता की कसं पाणी आहे आणि आणखीन देखील चार दिवस विदर्भ मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खान्देस सगळीकडे दररोज एक एक जिल्ह्यात पाऊस पडणार आहे म्हणून अंदाज लक्षात अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल धन्यवाद